चॅनलवर मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारे हा घटक अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक 100 हा आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 100 हा अभ्यासणार आहोत. तर चला आजच्या तासिकेतील उतारा. तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण या उतार्याखालील 5 प्रश्नांचा अभ्यास करू. उतार्याखालील 5 प्रश्नांचा आपण अगोदर अभ्यास करू. म्हणजे आपण ज्यावेळेस या उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की नेमकं आपण जे वाचन करत आहोत त्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि नेमकं काय विचारले, म्हणजे ते आपल्याला उतारा वाचन करतेवेळी लक्षात येईल. बरोबर आहे. तर चला, पहिला प्रश्न काय आहे? वाघाला शिकार जमत नव्हती कारण वाघ लंगडा होता. 2, भूक लागली होती. 3, त्याच्या वृद्धापकाळामुळे. 4, वाघोबा महाराज म्हटल्यामुळे. पुढचा प्रश्न, चला विद्यार्थी कसं काय नाहीत गडे. पुढचा प्रश्न काय आहे? स्वजन द्रोह म्हणजे, स्वजन द्रोह म्हणजे प्रश्न पर्याय 1, पर्याय पहिला काय आहे? आपल्याच लोकांशी गद्दारी करणे. 2 विद्रोही नसणे. 3 दुसऱ्यांशी द्रोह. 4 संतापणे. 4 संतापणे. पुढचा प्रश्न, हरिणाला पळता येत नव्हते कारण जंगल दाट असल्याने. 2 शिंगे अडकल्यामुळे. 3 तशी त्यांची इच्छा नव्हती. 4 वाघाला पाहून घाबरल्यामुळे. वाघाला पाहून घाबरल्यामुळे. विद्यार्थी कशामुळे नाहीत आज? पुढचा प्रश्न, शिंगे अडकलेल्या हरणाने कोणता स्वजन द्रोह केला? 1 अडकलेला असताना निसटून जाणे. 2 वाघाला अन्न न मिळणे. 3 स्वतःचा जीव वाचवणे. 4 सर्व हरणाबद्दल वाघाला खबर देणे. चला, आज खूपच कमी मुले आहेत, काय कारण आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, जंगलात म्हातारा वाघ फिरू लागला कारण? 1 शिंगे अडकलेल्या हरणाची मदत करावी म्हणून. 2 सर्व हरिणे सुखरूप आहेत ते पाहण्यासाठी. 3 बरेच दिवसानंतर फिरायला मिळाले होते. 4 शिकार करण्यासाठी. 4 शिकार करण्यासाठी. कहाँ गए वो लोग भाई, बच्चे कहाँ गए अपने? चला, आपण 5 प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ, उतारा वाचन करू आपण, म्हणजे आपल्याला या ठिकाणी या 5 प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळून जातील.
एका जंगलात म्हातारा वाघ होता. पहिल्यासारखी शिकार जमेना, थकव्यामुळे धावपळ करता येईना. त्याला भूक तर लागलीच होती. तो जंगलात सावकाशपणे अन्न शोधणे कामी फिरू लागला. एका जंगलात एक म्हातारा वाघ होता. कसा वाघ होता तो? म्हातारा वाघ होता. पहिल्यासारखी शिकार जमेना, थकव्यामुळे धावपळ करता येईना त्याला, भूक तर लागलीच होती. तो जंगलात सावकाशपणे अन्न शोधणे कामी फिरू लागला. तेवढ्यात त्याला एका दाट जाळीदार झुडपात शिंगे अडकून पडलेले एक पळता येत नसलेले हरिण दिसले. जाळीदार झुडपात शिंगे अडकून पडलेले व पळता येत नसलेले त्याला हरिण दिसले. वाघ आनंदी होऊन जिबल्या चाटत हरणाजवळ गेला व हल्ला करणार. वाघाला वाटलं बरं झालं, आपल्याला मेहनत करता येईना गेले, आपण म्हातारं झाला, आपल्याला शिकार करता येईना गेले, त्याच्यामुळं आपण काय करू आता की एक हरिण आपल्याला आयता सापडलेला आहे, तर त्या हरणाला आपण काय करू, शिकार करू. वाघ आनंदी होऊन जिबल्या चाटत हरणाजवळ गेला व हल्ला करणार. तेवढ्यात हरिण म्हणाले, थांबा वाघोबा महाराज, मला मारू नका, मी तुमचा जास्त फायदा करीन. यावर वाघ शांत ऐकू लागला. पा, हरिण पण हुशार होता. हल्ला करणार तेवढ्यात हरिण म्हणाल, थांबा वाघोबा महाराज, मला मारू नका, मी तुमचा जास्त फायदा करीन. यावर वाघ शांत ऐकू लागला. स्वतःचा जीव वाचवण्याच्या नादात बाकीचे सर्व हरिण कोठे आराम करीत आहेत याबद्दल वाघाला खबर दिली. पा, हरणानं काय केलं, स्वतःचा जीव वाचवण्याच्या नादामध्ये बाकीचे सर्व हरिण कोठे आराम करीत आहेत याबद्दल वाघाला खबर दिली. तिथे वाघ पोहोचला खरा, पण सर्वांनी धूम ठोकल्याने वाघाला त्याच्या मागे पळता आले नाही. तिथं वाघ पोहोचला, पण वाघ म्हातारा झाल्यामुळं त्या सर्व हरणांनी काय केलं, धूम ठोकली म्हणजे पळून गेले. धूम ठोकणे म्हणजे पळून जाणे. वाघाला त्याचे मागे पळता आले नाही. तोपर्यंत इकडे अडकलेले हरिण निसटून गेले. तोपर्यंत काय झालं, इकडे अडकलेलं हरिण निसटून गेलं. वाघाला रिकाम्या हाताने परतावे लागले. स्वजन द्रोह केल्याचे हरणाच्या कळपाला जेव्हा कळाले तेव्हा सर्वजण त्या हरणावर खूप संतापले. पा, एक मिनिट, बेल वाजवते कोणतरी सारखं, एक मिनिटच वेळ द्या.
चला विद्यार्थी मित्रांनो, कोणीतरी त्रास देण्यासाठी बेल वाजवत आहे तसं. ते सर्वजण हरणावर खूप संतापले. चला, पहिला प्रश्न काय आहे पहा. वाघाला शिकार जमत नव्हती कारण वाघ लंगडा होता का? नाही. भूक लागली होती? हो, भूक तर लागली होती, पण शिकारीचा आणि त्याच्या वृद्ध काळामुळे त्याला शिकार करता येत नव्हती. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? त्याच्या वृद्ध काळामुळे त्याला शिकार करता येत नव्हती.
प्रश्न क्रमांक 2, स्वजनद्रोह म्हणजे आपल्याच लोकांशी गद्दारी करणे. विद्रोही नसणे येईल का? नाही. दुसऱ्यांशी द्रोह नाही. संतापणे. स्व म्हणजे आपलेच, आपल्याच लोकांशी गद्दारी करणे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1, स्वजनद्रोह म्हणजे आपल्याच लोकांशी गद्दारी करणे. प्रश्न क्रमांक 3, हरणाला पळता येत नव्हते कारण जंगल दाट असल्याने का? नाही. शिंगे अडकल्यामुळे हो, हरणाचे शिंगे अडकल्यामुळे हरणाला पळता येत नव्हते. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक हे सॉरी पर्याय क्रमांक 3 काय? तशी त्याची इच्छा नव्हती. 4, वाघाला पळून घाबरल्यामुळे का? नाही. तर काय असेल? शिंगे अडकल्यामुळे हरणाला पळता येत नव्हते. प्रश्न क्रमांक 4, शिंगे अडकलेल्या हरणाने कोणता स्वजनद्रोह केला? अडकलेला असताना निसटून जाणे, वाघाला अन्न न मिळणे, स्वतःचा जीव वाचणे, सर्व हरणाबद्दल वाघाला खबर देणे. त्यानं काय केलं? शिंग अडकलेल्या हरणानं काय केलं? स्वजनद्रोह केला. काय की वाघोबा मला तुम्ही मारू नका आणि मी तुम्हाला सगळे हरणं ज्या ठिकाणी आहेत, सर्व हरणं ज्या ठिकाणी आहेत त्याबद्दल मी तुम्हाला खबर देतो. तर सर्व हरणाबद्दल वाघाला त्यांनी खबर दिली. प्रश्न क्रमांक 5 काय आहे? जंगलात म्हातारा वाघ फिरू लागला कारण शिंगे अडकलेल्या हरणाची मदत करावी म्हणून का? नाही. सर्व हरणे सुखरूप आहेत हे पाहण्यासाठी का? नाही. बरेच दिवसानंतर फिरायला मिळाले होते म्हणून का? नाही. तर शिकार करण्यासाठी जंगलात म्हातारा वाघ फिरू लागला होता. कशासाठी फिरू लागला होता? शिकार करण्यासाठी म्हातारा वाघ जंगलात फिरू लागला होता. याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. यानंतर 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वजण उपस्थित राहा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day.